सोशल मीडियावर मोठ्या संख्येने लोक त्यांचे वैयक्तिक गोष्टी शेअर करत असतात. ते काय करतात, कुठे जातात, काय खातात हे सगळं सोशल मीडियावर सांगतात. अगदी इथे अनेक लोक आपल्या लग्नाचे फोटो, व्हिडिओ देखील शेअर करतात. यामुळे त्यांचं संपूर्ण खाजगी आयुष्य लोकांसमोर येतं. इथपर्यंत तर सगळं ठीक होतं, पण काही जण असे व्हिडिओ पोस्ट करतात ज्याचा कोणी विचारही केला नसेल. सध्या असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एका महिलेने तिच्या पतीसोबत असं काही करताना ती दिसली की पाहणारा प्रत्येकजण थक्क झाला आहे. त्या महिलेचा नवरा टॉवेलवरच होता. टॉवेल गुंडाळून अख्ख्या घरभर फिरत होता. तेव्हा पाठीमागून त्याची बायको आली. तिनं असं काही केलं की तुम्ही विचारही केला नसेल. महिलेनं निळ्या कलरची साडी आणि गुलाबी ब्लाऊज, तर तिच्या नवऱ्याने टॉवेल गुंडाळलेला आहे. नवरा दुसऱ्या खोलीत जात असतो. इतक्यात बायकोची नजर त्याच्यावर पडते. ती त्याच्या मागून येते. त्याचा हात खेचून त्याला ओढून खोलीतून बाहेर काढते. नवरा बाहेर येतो. मग बायको नाचू लागते. नवरा शांतपणे तिच्याकडे पाहतो, पण बायको नंतर असं काही करते ज्याची कदाचित नवऱ्यालाही अपेक्षा नसेल. ती खाली वाकते आणि पूर्ण ताकदीने तिच्या पतीला उचलून घेते आणि गोल गोल फिरवते. नवरा हसत हसत स्वतःला वाचवण्यासाठी बायकोला पकडतो. मग ती त्याला खाली ठेवते. यानंतरही ती महिला नाचतच होती. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून व्हिडिओवर बऱ्याच लोकांच्या कमेंट येत आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं, कपलचा हा असा पहिलाच व्हिडिओ नाही, याआधी काही कपलनं तर आपल्या लग्नाच्या पहिल्या रात्रीचे देखील व्हिडिओ शेअर केले आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.